हॅलो, हाय एव्हरीवन, कशा आहात सगळे? स्वागत करते मी आपल्या सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर इन SP tutorials. तर आज आपण पाहणार आहोत बालभारती इयत्ता पहिली पाठ 11वा घ र ब इ ई पहिली वेलांटी आणि दुसरी वेलांटी. तर सुंदर असे इथे पाठ देण्यात आलेला आहे. तर या पाठात आपण व्यंजन, स्वर आणि स्वरचिन्हांची येथे ओळख करून घेणार आहोत. चला तर पाहून घेऊया. चित्रे बघ, नावे सांग व दाखव. खाली काही चित्र देण्यात आलेले आहे, चित्रांची नावे सुद्धा देण्यात आलेली आहेत. चला तर पाहून घेऊया. घ हा अक्षर देण्यात आलेला आहे. घ हा अक्षर व्यंजन आहे. घ पासून घरटे हा चित्र इथे दाखवण्यात आलेला आहे. तर बाजूलाच र हा अक्षर दाखवण्यात आलेला आहे. र सुद्धा व्यंजन अक्षर आहे. तर र पासून तयार होईल रवी. ब देण्यात आलेला आहे. ब सुद्धा व्यंजन अक्षर आहे आणि ब पासून काय तयार होईल? बदक तयार होईल. कृती देण्यात आलेली आहे पहा. घ र ब आवाज ऐक. घ र ब अक्षरे पहा. घ र ब अक्षरांना गोल कर. तर खाली आपल्याला कृतीमध्ये काही शब्द देण्यात आलेले आहे. त्या शब्दांना वाचा म्हणलेला आहे. घ र ब हे आवाज जेव्हा येतील त्या अक्षरांकडे पाहून त्या अक्षरांना काय करायचं आहे? गोल करायचं आहे. काही कृती सोडून दाखवण्यात आलेली आहे पहा. घर मध्ये आलेला आहे घ, तर घ ला गोल करण्यात आलेला आहे. वार मध्ये आलेला आहे र, तर र ला इथे गोल करण्यात आलेला आहे. बरणीमध्ये आलेला आहे ब, तर ब ला इथे गोल करण्यात आलेला आहे. त्याचप्रमाणे घार मध्ये आलेला आहे घ, तर घ ला गोल करून घेऊया. घास मध्ये आलेला आहे घ, तर घ ला सुद्धा इथे पुन्हा गोल करून घेऊया. आणि घेवड्यामध्ये सुद्धा आलेला आहे घ, तर घ ला इथे पुन्हा गोल करून घेऊया. बाजूला देण्यात आलेला आहे गरम, गरम मध्ये आलेला आहे र, र ला गोल करून घ्या. रजई मध्ये आलेला आहे र आणि सरबत मध्ये सुद्धा आलेला आहे र. बगळा देण्यात आलेला आहे, बगळ्यामध्ये आलेला आहे ब, बकरीमध्ये सुद्धा आहे ब आणि बटाट्यात सुद्धा आलेला आहे ब. तर अशा प्रकारे घ र ब अक्षरांना काय करायचं आहे? गोल करून घ्यायचा आहे. कृती देण्यात आलेली आहे पहा. गिरव, लिही व म्हण. घ र ब यांची अनुकृती देण्यात आलेली आहे, जेणेकरून मुलं ह्या अनुकृती कशा गिरवतील त्यासाठी येथे आपल्याला क्रमांक सुद्धा देण्यात आलेले आहे. गिरवत, लिहित, म्हणत म्हणत या सगळे व्यंजनाक्षर हे सगळे व्यंजन अक्षर येथे आपल्याला म्हणत लिहायचं आहे, जेणेकरून मुलांना किंवा विद्यार्थ्यांना या व्यंजन अक्षरांचे येथे काय होईल, ओळख होईल आणि परिचय सुद्धा होईल. चित्रे बघ, नावे सांग व दाखव. तर खाली आपल्याला स्वर अक्षर देण्यात आलेले आहेत. चला तर पाहून घेऊया. ई अक्षर देण्यात आलेला आहे. ई हा स्वर अक्षर आहे, तर ई पासून तयार झालेला आहे इमारत. तर बाजूला सुद्धा ई देण्यात आलेला आहे, तर ई हा सुद्धा काय आहे, स्वर अक्षर आहे. तर ई पासून काय होईल, इडलिंबू तयार होईल. तर हा जो ई आहे तो ऱ्हस्व ई आहे आणि हा जो ई आहे तो दीर्घ ई आहे. ऱ्हस्व म्हणजेच काय, जे लवकरच उच्चारले जातात. ऱ्हस्व म्हणजेच काय, जे अक्षर लवकरच उच्चारले जातात त्याला ऱ्हस्व असं म्हणतात. आणि ज्या अक्षरांना उच्चारण्यासाठी आपल्याला थोडासा विलंब लागतो, उशीर होतो, त्यांना दीर्घ असे म्हणतात. तर हा जो ई आहे तो ऱ्हस्व ई आहे, तर हा जो ई आहे तो दीर्घ ई आहे. कृती देण्यात आलेली आहे पहा. ई ई आवाज ऐक, ई ई अक्षरे पहा, ई ई अक्षरांना गोल कर. तर येथे आपल्याला ऱ्हस्व ई आणि दीर्घ ई या अक्षरांना पाहायचं आहे, म्हणायचं आहे आणि त्या अक्षरांना काय करायचं आहे, गोल करायचे आहे. दोन कृती सोडून दाखवण्यात आलेला आहे पहा. इरामध्ये आलेला आहे ऱ्हस्व ई, तर जुईमध्ये आलेला आहे दीर्घ ई. तर पुढे आहे इजा, इजामध्ये आलेला आहे ऱ्हस्व ई, तर त्याला गोल करून घेऊया. इतकामध्ये सुद्धा आलेला आहे ऱ्हस्व ई, सनईमध्ये आलेला आहे दीर्घ ई, चटईमध्ये आलेला आहे दीर्घ ई, इवलीमध्ये आलेला आहे ऱ्हस्व ई, अमराईमध्ये आलेला आहे दीर्घ ई आणि इतिहास या शब्दात आलेला आहे ऱ्हस्व ई. खाली कृती देण्यात आलेली आहे पहा. गिरव, लिही व म्हण. ई आणि ई यांची अनुकृती देण्यात आलेली आहे, जेणेकरून मुलं हे लिहित लिहित गिरवत गिरवत म्हणतील आणि त्यांना यांची ओळख होईल किंवा परिचय होईल. ऐक व म्हण. तर इथे आपल्याला वर्तुळात पहिली विलांटी देण्यात आलेली आहे. ही जी पहिली विलांटी आहे ती ऱ्हस्व विलांटी आहे. ऱ्हस्व म्हणजेच काय, ज्यांचा उच्चार लवकर होतो. तर म ला पहिली विलांटी बसलेली आहे, म ला पहिली विलांटी झालेली आहे मी. तर हा काय तयार झालेला आहे, मी पासून मिरची तयार झालेला आहे. तर बाजूला आपल्याला दिलेली आहे दुसरी विलांटी, ती विलांटी आहे दीर्घ विलांटी. क ला दुसरी विलांटी लावला तर क ला दुसरी विलांटी झालेला आहे की. तर की वरून काय तयार होणार, का की. तर हा जो की आहे, हा जो दुसरी विलांटी आहे ते उच्चारण्यासाठी आपल्याला विलंब लागणार आहे, वेळ लागणार आहे, म्हणून या वेलांटीला दीर्घ वेलांटी असं म्हणतात किंवा दुसरी वेलांटी असं सुद्धा म्हटलं जातं. तर खाली आपल्याला कृती देण्यात आलेली आहे पहा. या कृतीमध्ये आपल्याला काही शब्द देण्यात आलेले आहेत. तर त्या शब्दातील जे ऱ्हस्व वेलांटी आहे, जे पहिले वेलांटीचे जे शब्द आहेत ते आपल्याला डाव्या बाजूस लिहायचे आहेत आणि जे दुसरे वेलांटीचे शब्द आहेत ते आपल्याला उजव्या बाजूस लिहून घ्यायचे आहेत. तर येथे पहिली वेलांटीचे शब्द अशा प्रकारे येतील, रीमा, बिरबल, किलबिल. तर उजव्या बाजूस दुसरी वेलांटीचे किंवा दीर्घ वेलांटीचे शब्द येतील. तर अशा प्रकारे येतील पहा, घरी, कमी, लीला. तर अशा प्रकारे हे कृती आपण येथे सोडवून घेऊ शकतो. तर खाली आपल्याला वाचनपाठ देण्यात आलेले आहे पहा. चला तर तो वाचनपाठ येथे आपण वाचून घेऊया आणि समजून घेऊया. वाचनपाठ 2. घार आली घार, रीमा घार ब, बाबा घार बघा, मामा मामी घार बघा, काका काकी घार बघा, बघा बघा घार बघा. तर येथे आपल्याला काना, पहिली वेलांटी आणि दुसरी वेलांटी यांचा वापर करून तसेच घ, र, ब या अक्षरांचा वापर करून येथे वाचनपाठ तयार करण्यात आलेला आहे, जेणेकरून मुलांना हे वाचण्यास सोपं होईल आणि मुलांना येथे शब्दांची व अक्षरांची ओळख होईल आणि त्यांचा येथे परिचय होईल. त्या वाचनपाठावर आधारित काही प्रश्न विचारण्यात आलेले आहेत पहा. चला तर उत्तर पाहून घेऊया. सांग, कोण आली? तर वाचनपाठात कोण आलेला आहे हो? घार आली घार असं म्हणण्यात आलेलं आहे. तर कोण आली म्हणायचं? तर काय म्हणायचं? घार आली. कोण कोण घार बघत आहे? तर वाचनपाठात कोण कोण घार बघत होते? तर रीमा, बाबा, मामा मामी, काका काकी हे सगळेजण काय करत होते? घार बघत आहेत. पुढील प्रश्न आहे, तुम्हाला माहीत असलेल्या पक्ष्यांची नावे सांग. याचं उत्तर वैयक्तिक अशा प्रकारे येऊ शकेल. मुलांना कोणकोणत्या पक्ष्यांची नावे आहेत त्या पक्ष्यांची नावे येथे मुले सांगू शकतील. अशा प्रकारे येईल पहा. चिमणी, कावळा, मोर, कोंबडा, कोंबडी, कबूतर असे वेगवेगळे पक्ष्यांची नावे येथे येऊ शकतील. शब्द बाग वाच. तर खाली आपल्याला काही शब्द देण्यात आलेले आहेत, त्या शब्दांपासून येथे शब्दांची बाग तयार करण्यात आलेली आहे पहा. चला तर ते शब्द येथे आपण वाचून घेऊया, जे घ, र, ब ई म्हणजेच ऱ्हस्व ई आणि दीर्घ ई, पहिली वेलांटी आणि दुसरी वेलांटी या अक्षरांपासून, व्यंजनांपासून आणि स्वरचिन्हांपासून हे शब्द येथे तयार करण्यात आलेले आहेत. त्यांना येथे आपण वाचून घेऊया. आई, माई, घार, कबीर, मीरा, रमा, काकी, बाबा, करा, माघ, घाम, मामी, बघ, घाई, इरा, काका, रमाई, माल, बाई, आली, काल, काम, कमला, बकरी. तर अशा प्रकारे शब्दांचा वापर करून येथे शब्दबाग फुलवण्यात आलेलं आहे. तर या शब्दबागांवर काही आपल्याला कृती सांगण्यात आलेली आहे. चला तर पाहून घेऊया. शब्दबागेतील शेवटी काना या स्वरचिन्ह असणारे शब्द लिही. तर या शब्दबागेत शब्दाच्या शेवटी ज्यांना ज्यांना काना आहे तर ते काना असलेले स्वरचिन्ह असलेले शब्द इथे आपल्याला लिहायचे आहेत. तर एक कृती सोडून दाखवण्यात आलेली आहे. पहा, रमा देण्यात आलेला आहे. तर रमाच प्रमाणे येथे काय येईल? बाबा येईल, मीरा येईल, कमला येईल. तर अशा प्रकारे चार शब्द येथे आपण लिहून घेऊ शकतो. दुसरी कृती आहे, शब्दबागेतील शेवटी ई अक्षर असलेले शब्द लिही. तर शेवटी ई हा अक्षर यायला पाहिजे असे शब्द आपल्याला शब्दबागेतून शोधून लिहायचे आहेत. एक कृती सोडून दाखवण्यात आलेला आहे. आई लिहिण्यात आलेला आहे. तर आईप्रमाणे येथे येईल माई, घाई आणि बाई. त्यानंतर पुढील कृती देण्यात आलेली आहे. पहा, गोलातील अक्षरांपुढे रा अक्षर जोडून शब्द तयार कर व लिही. तर गोलात आपल्याला रा अक्षर देण्यात आलेलं आहे, तर त्याच्या बाजूला सुद्धा काही अक्षर देण्यात आलेले आहेत. त्या प्रत्येक अक्षरांना शेवटी आपल्याला रा अक्षर जोडून काय करायचं आहे? शब्द तयार करायचा आहे. एक शब्द इथे तयार करून दाखवण्यात आलेला आहे. पहा, ई रा, तर इथे तयार झालेला आहे इरा. बा रा, तर येथे बारा लिहून घेऊया. मी रा, मीरा येईल. क रा. तर अशा प्रकारे शब्द येथे तयार होतील आणि त्यांना शब्द तयार करून लिहित लिहित मुलांकडून वाचून घेणं गरजेचं आहे. तर अशा प्रकारे आज आपण पाठ 11वा घ र ब इ ई पहिली वेलांटी आणि दुसरी वेलांटी हा पाठ पाहिलो. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया असेच अनेक व्हिडिओ घेऊन. Bye bye.